जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपल्याला बनवायचे लोणी. यासाठी आपल्याला लागणार आहे साय. तर मी एका ह्या भांड्यामध्ये आठवडाभर साय साठवून ठेवली होती. याला झाकण ठेवून मी यामध्ये आठवडाभर साय साठवून ठेवली आहे फ्रीजमध्ये. तर आपल्याला यापासून होणारं ताकसुद्धा यूज करायचं आहे खाण्यासाठी, ते इतर रेसिपींसाठी. तर आता सुरुवात करू. आपल्याला घ्यायचं आहे एक मिक्सरचं जार आणि तुम्ही मध्यम ते मोठ्या आकारापर्यंत मिक्सरचं जार घेऊ शकता. अशा पद्धतीने मी हे जार घेतलेलं आहे मोठे साईजचं, कारण मीडियमचं माझं खराब झालेलं आहे. अशा पद्धतीचं जार घेतलेलं आहे आणि हे गच्च भरायचं नाही आपल्याला, अर्ध्याच प्रमाणात आपल्याला ह्याच्यामध्ये साय आणि पाणी मिक्स करून अर्धच प्रमाण झालं पाहिजे. आणि मोठं आपल्याला पातेलं घ्यायचं आहे, कोणत्याही धातूचं घेऊ शकता. आणि मी यामध्ये 2 चमचे साय टाकून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने मी साय टाकून घेतलेली आहे. माझ्याकडनं जरा भरपूर झाले, त्यामुळं मी छोट्या भांड्यामध्ये ह्याच्यामधलं सारण टाकून घेणार आहे. तर आपण अशा पद्धतीने साय टाकून घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. थंड पाणी फ्रीजमधलं आपल्याला घ्यायचं आहे, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे, आपलं लोणी वितळतं. आता मिक्सरमध्ये मी फिरवून घेत आहे. 2 ते 3 मिनटं आपल्याला असंच फिरवून घ्यायचं आहे किंवा कमी जास्त करून तुम्ही फिरवून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपलं हे झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला थोड्या प्रमाणात पाणी ओतून घ्यायचं आहे. तुमचं जर यामध्ये ताक जास्त प्रमाणात झालं असलं तर तुम्ही थोडंसं कमी करू शकता, कारण मग ते फेसच होणार आहे आणि जास्त मिक्सरचा जार अर्ध्यापेक्षा जास्त जाऊ देऊ नका. आणि मी यामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता यामध्ये आपलं हे लोणी तयार झालेलं आहे. मी चमच्याने हलवून दाखवते तुम्हाला. उन्हाळ्याचे दिवस आहे, लोणी खूप वितळतं, घट्ट होत नाही आणि थंड पाणी वापरल्यानंतर ना लगेच होतं. पण तुम्ही मिक्सर जास्त गच्च भरून हे करू नका. तर मी जास्त झाल्यावर हे ताक आपल्याला छोट्या भांड्यामध्ये मी टाकून घेतलं होतं, कारण गच्च भरलं होतं माझं पण भांडं. तर ह्याच्यामध्ये पण आपलं लोणी झालेलं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. तर आपल्याला हे मोठ्या पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हो का, अशा पद्धतीने झालेलं आहे आपलं. अशा पद्धतीने लोणी बारक्या पण भांड्यामधलं झालेलं आहे, मोठ्या पण भांड्यातलं आपल्याला ओतून घेतलेलं आहे. आता हे पण आपण मोठ्या पातेल्यामध्ये ओतून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने सगळी साय आपल्याला अशाच पद्धतीने काढून घ्यायची आहे, थोड्या थोड्या प्रमाणात वाटून. हे बघा तुम्ही, अशा पद्धतीने आपलं लोणी झालेलं आहे. मी चमच्याच्या साहाय्याने अशा गोळा करून घेते.
अशा पद्धती. आणि आपल्याला हे राहिलेले ताक आपल्याला रोज पिण्यासाठी किंवा दुसऱ्या रेसिपीसाठी कढी मठ्ठा वगैरे करण्यासाठी तुम्ही वापरू शकता आणि फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस टिकतं. साय पण आपली खूप दिवसाची नाही, त्यामुळे आपल्याला ताक पण खाण्यायोग्य आहे. या ताकापासून तुम्ही आईस्क्रीम करू शकता. मी ती पुढच्या भागामध्ये ती रेसिपी दाखवते तुम्हाला. आपला अशा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे आणि हा आता आपण सगळं ताकासकट लोणी आपण या पातेल्यामध्ये मोठ्या ओतून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही लोणी असं आलेलं आहे, ताक पण भरपूर झालेलं आहे. आता हे गरम पाण्याच्या हाताने आपल्याला लोणी बाजूला काढायचं एका कढईमध्ये आणि गरम करून घ्यायचं आहे मंद आचेवर. तर thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.